रंगोत्सव 2024-25 करता विषय भाषेतून कला शिक्षण, विषय भाषा इयत्ता 6वी, घटक वारली चित्रकला. मुलांनो, आपण वारली चित्रकला हा डॉक्टर गोविंद गारे यांचा आपण धडा पाहिला, तेव्हा त्यात पाहिलं की आदिम कलेची मूळ बीजे वारली चित्रकलेत विकसित झालेली दिसतात. वारली प्रदेशात छोट्या छोट्या पाड्यांवर, घराच्या कुडांवर व भिंतीवर चौकोनी, त्रिकोणाकृती अनेक चित्र काढलेली असतात. वारली चित्रकलेची परिपोष संस्कृती, परंपरा व परिसरातील निसर्गसंपत्ती आधार घेऊन झालेला आहे. त्यामुळे वारली चित्रकलेत विविध विधी, लग्न, दैनंदिन जीवन व लोकजीवन चितारलेले दिसते. अशा प्रकारे आपण माहिती मिळवलेली. सांगून ठेवल्याप्रमाणे आज आपण जे सफेद कागद, त्याला लावलेला गेरू आणि सफेद जो रंग व छोटा ब्रश आणलेला असेल तर त्या पद्धतीने आपण ज्या छोट्या छोटे जे वारली चित्रांतील आकार व रेषा प्रमाणबद्ध नसल्या तरी वारली चित्र आपण चित्रकला काढण्याचा प्रयत्न करूया. चला तर मी आता तुम्हाला इथे फळ्यावर कसे चित्र काढायचे ते दाखवत आहे. याप्रमाणे तुम्हीसुद्धा तुमच्याकडे ही वारली चित्रे आहेत ती चित्र काढण्याचा प्रयत्न करा. हां, छान. आता हे बघा, तुम्ही ते चित्राला पहिल्यांदा बॉर्डर आखून घ्या. छान, तुम्ही माझ्या सूचनेप्रमाणे अशी चित्र काढत आहात. तुम्हाला असलेला जी हवी असलेली जी डिझाईन हवी आहे ती तुम्ही काढू शकता. चित्रात त्रिकोण, चौकोन, वर्तुळ हे मूलभूत आकार असतात, तसे चित्र तुम्ही काढू शकता आकाराप्रमाणे. त्याच पद्धतीने लग्नप्रसंगीसुद्धा अशा प्रकारे आधी चौक काढला जातो, ते सुद्धा तुम्ही काढू शकता. किंवा चित्रकले लाकडी कोरीवकाम वगैरे असते, तशा पद्धतीने आपल्याला काही चित्र असतात, ते चित्र आपण काढू शकतो. तर अशा प्रकारे आजूबाजूचा परिसर, पशुपक्षी, वृक्षवेली किंवा ते माणसांच्या ज्या काही कृती असतात त्या कृती आपण या चित्रात काढायला हव्यात. हो, तू कसं काढलं आहे? छान. हां, अशा पद्धतीने तुम्ही चित्र काढाय.
वारली चित्रकला आता वारली समाजाच्या बाहेर पडली असून तिचा वापर सर्वत्र होताना दिसतो. आजकाल T shirt, sari, kurta, bedsheet, पिशव्या, पर्स, भेटवस्तू, भेटकार्ड, कपबशी यासारख्या वस्तूंवर रेखाटलेल्या दिसतात. घराच्या भिंती यासुद्धा त्यांनी सजवलेल्या दिसतात.
आता आपण तुम्ही काढलेल्या चित्रांचे प्रदर्शन भरूया आणि त्याबद्दल काही माहिती आहे ती सुद्धा आपण इतरांना सांगूया. तर आज आपण वारली चित्रकला या पाठातून प्रत्यक्ष चित्र काढणे म्हणजे चित्रकलासुद्धा आपण आपली जी आहे कला, ती कला आपण डेव्हलप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे भाषेचा आणि कलेचा परस्पर संबंध या पाठातून आपण घेतलेला आहे. Thank you. धन्यवाद.